आज बुधवार, 7 फेब्रुवारी 2024, संत गोन्सालो गार्सियाचा सण. मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. माणसांच्या बाबतीत जपून राहा, कारण हे तुम्हाला न्यायसभांच्या स्वाधीन करतील. आपल्या सभास्थानात तुम्हाला फटके मारतील आणि तुम्हाला माझ्यामुळे देशाधिकारी व राजे यांच्यापुढे नेण्यात येईल आणि तुम्ही त्यांना आणि परराष्ट्रीयांना साक्ष व्हाल. जेव्हा तुम्हाला त्यांच्या स्वाधीन करतील तेव्हा कसे अथवा काय बोलावे ह्याची काळजी करू नका, कारण तुम्ही काय बोलावे हे त्याच घटकेस तुम्हाला सुचविले जाईल. कारण बोलणारे तुम्ही नाही, तर तुमच्या पित्याचा आत्मा हाच तुमच्या ठाई बोलणार आहे. भाऊ भावाला व बाप मुलाला जीवे मारण्यासाठी धरून देईल. मुले आईबापांवर उठून त्यास ठार करतील आणि माझ्या नावामुळे सर्व लोक तुमचा द्वेष करतील. तथापि जो शेवटपर्यंत टिकेल तोच तरेल. चिंतन. आज आपण आपल्या वसईचा लाडका सुपुत्र संत गोन्सालो गार्सिया ह्याचा सण साजरा करीत आहोत. आपणास सांगण्यास अभिमान वाटतो की संत गोन्सालो गार्सिया हा भारताचा पहिला संत आहे. वसईच्या किल्ल्यामध्ये संत गोन्सालो गार्सियाने आपले प्राथमिक शिक्षण पूर्ण केले. प्रभू ख्रिस्ताच्या शुभवर्तमानाची ओळख झाल्यानंतर आणि ते शुभवर्तमान आत्मसात केल्यानंतर गोन्सालो गार्सिया मिशनवर जाण्यासाठी उतावळा झाला होता. शुभवर्तमानाचे त्याच्या अंतःकरणामध्ये पेरलेले बीज आता वृक्ष झाले होते आणि त्याच्या अंतःकरणामध्ये पेटलेली पवित्र आग त्याला स्वस्थ बसू देत नव्हती. शेवटी देवाच्या योजनेप्रमाणे गोन्सालो गार्सिया तरुण वयातच एक मिशनरी म्हणून जपानला रवाना झाला आणि त्याने तेथे प्रभू येशूच्या शुभवर्तमानाचा प्रचार केला. या शुभवर्तमानासाठी त्याला नागासाकीच्या टेकडीवर क्रुसावर टांगून ठार मारण्यात आले. आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशू आपणास त्याच्या नावाची साक्ष देण्यासाठी बोलवत आहे. संत गोन्सालो गार्सिया प्रभू येशूच्या जीवनाचा खरा साक्षीदार बनला. संत गोन्सालो गार्सिया आपल्या सर्वांचा आदर्श आहे, विश्वासाचा आदर्श आहे. म्हणून त्याचे अनुकरण करून आपण प्रभू येशूच्या नावाची साक्ष देऊया.